नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. गावठी बनावटी देसी पिस्टल बाळगणाऱ्या दोघांस ताब्यात घेतले. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्यांचा शोध व कारवाई तसेच अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन याकरिता माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्याचे अधिस्थान पथकांना गोपनीय माहिती काढून प्रभावी कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक उमरखेड येथे हजर असताना मुखबीरद्वारे माहिती मिळाली की इसम नामे सय्यद समीर सय्यद मुस्ताक राहणार गढीवार्ड पुसद यांच्याकडे गावठी बनावटीची पिस्टल असून तो पोलीस स्टेशन उमरखेड हद्दीत उमरखेड नाथ चौक परिसरात आहे, अशी गोपनीय माहिती प्राप्त झाल्याने नमूद पोलीस अधिकारी व अंमलदार उमरखेड येथे रवाना झाले. माहेश्वरी येथे दोन पंचांना बोलावून पंचांसह नमूद इसमांचा उमरखेड येथे शोध घेत असताना एक इसम उमरखेड नाथ चौक परिसरात संशयितरित्या उभा असल्याचे दिसल्याने त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव सय्यद समीर सय्यद मुस्ताक वय पंचवीस वर्ष राहणार गढीवार्ड पुसद असे सांगितल्याने त्यास विश्वासात घेऊन गावठी पिस्टल बाबत विचारपूस केली असता सदरची पिस्टल त्याचा ओळखीचा मित्र मुतलीफ खान अशरफ खान राहणार निंगनूर यांच्याकडे दिलेली असल्याचे सांगितल्याने पंचांसमक्ष निंगनूर येथे जाऊन इसम नामे मुतलीफ खान अशरफ खान वय सत्तावीस वर्ष राहणार निंगनूर यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याचे कमरेला देसी बनावटीची पिस्टल कट्टा व तीन काडतूस मिळून आल्याने पंचांसमक्ष जप्त करून ताब्यात घेतली. सदर पुढील कारवाईकरिता दोन्ही आरोपी व जप्त मुद्देमाल देसी बनावटीची पिस्टल कट्टा व काडतूस पोलीस स्टेशन बिटरगाव यांच्या ताब्यात दिली. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री पवन बनसोड, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनोने, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांचे मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके, शरद लोहकरे, चालक पोलीस उपनिरीक्षक रेवण जागृत, एस एफ बंडू डांगे, पोलीस हवालदार प्रशांत हेडाऊ, निलेश राठोड, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड सर्व नेमस्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.